नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेमध्ये आपल्याला खूपच मोठा असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे आणि या ट्विस्टची तुम्ही कल्पनासुद्धा केली नसेल मित्रांनो. तर प्रेक्षकांनो, काव्याच्या लायब्ररीमध्ये जो काय अपघात घडलेला असतो तो अपघात नसतो, खरं तर ते खूप मोठं षडयंत्र असतं. तेव्हा आता हे षडयंत्र कोणाचं असतं, कोणी केलेलं असतं आणि काव्या हे सगळं कसं शोधून काढते आणि त्यांना कसं पोलिसांच्या हवाले करते ते सगळं सगळं आपल्याला या भागामध्ये बघायला मिळेल. आणि तिने हे सत्य शोधून काढल्यामुळे एक नाही तर दोन दोन संसार उद्ध्वस्त होण्यापासून वाचतात. नंदिनी, जीवा या दोघांच्या मध्ये जे काही गैरसमज निर्माण झालेले असतात ते सुद्धा मिटून जातात, फक्त काव्याने शोधून काढलेल्या एका पुराव्यामुळे. एक तीर से दो निशाने असा काहीतरी प्रकार घडून आलेला असतो प्रेक्षकांनो. तेव्हा आता ती हे सगळं कशा पद्धतीने समोर आणते, काय काय करते, सगळं सगळं आपल्याला या भागामध्ये बघायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, फारच इंटरेस्टिंग आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रेक्षकांनो, काव्याच्या लायब्ररीमध्ये जो काय ॲक्सिडेंट घडलेला असतो तो ॲक्सिडेंट नसतो, शॉर्ट सर्किट नसते. खरं तर हे सगळं भास्कर काकांनी घडून आणलेलं असतं. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, हे सगळं भास्कर काकांनी कसं काय घडून आणलं? तर त्या दिवशी रम्या, वसवत आणि भास्कर काका एकत्र आलेले असतात. रम्या म्हणत असते, भास्कर काका तुम्ही एकच नंबर काम केलं. जीवानी नंदिनीमध्ये जी काही ठिणगी टाकली आहे ना, आता त्याचा वनवा व्हायला जास्त वेळ लागणार नाही. पण आपल्याला खरी ठिणगी टाकायची ती म्हणजे काव्य आणि पार्थमध्ये. आता आपल्याला असं काहीतरी करावं लागेल ज्यामुळे काव्यामुळे पार्थच्या जीवावरती बेतेल. आणि या काव्यामुळे जर पार्थच्या जीवावरती बेतलं तर मामी काही या काव्याला सोडायची नाही, ती सरळ काव्याची हकलपट्टीच करेल. तेव्हा वसुआत्या बोलते, हो ना रम्या, तू अगदी बरोबर बोलतेस. आणि तसं पण मानिनी जरा काव्यावरती चिडूनच आहे आणि हे जर प्रकरण मानिनीला कळलं तर ती काही काव्याला सोडायची नाही. आणि पार्थला मिळवण्याचा जो काही मार्ग आहे ना तो तुझ्यासाठी मोकळा होईल रम्या. रम्याला खूप आनंद झालेला असतो. ती म्हणत असते, भास्कर काका काहीतरी करा ना. आता तुम्ही जीवानी नंदिनीचा संसार तर मोडलाय, आता आपल्याला पार्थ आणि काव्याचा संसार मोडायचा आहे. तेव्हा भास्कर बोलतो, रम्या तू अजिबात काळजी करू नकोस बेटा, तुला माहित नाहीये त्या पार्थमुळे माझ्या शनायाला खूप त्रास झालाय. अगं माझी शनाया तीन महिने डिप्रेशनमध्ये होती आणि आता तर मला बघायचंच आहे काव्यानी पार्थ संसार कसा करतात ते. त्यामुळे रम्या, वसुंधरा तुम्ही दोघीही अजिबात काळजी करू नका. त्या पार्थ आणि काव्याचं काय करायचं ते माझं मी बघतो, माझ्यावरती सोडून द्या आणि निश्चिंत राहा. असं म्हणतच भास्कर तिकडून निघून जातो. त्याने खूपच घाणेरडा असा प्लॅन बनवलेला असतो प्रेक्षकांनो. इकडे आपण पाहतो तर काय, काव्या पार्थशी बोलत असते. ती म्हणत असते, पार्थ खरंच तुम्ही एका क्षणासाठी सुद्धा स्वतःचा विचार केला नाही, माझ्यासाठी तुम्ही लगेच आगीत उडी मारली. तेव्हा पार्थ बोलतो, काव्या पण मला कळत नाहीये आग लागली कशी? तेव्हा काव्या बोलते, देशमुख अहो मला तर फार मोठा संशय आलाय. पण जेव्हा मी विचारलं ना तेव्हा लायब्ररियन सर म्हणाले की शॉर्ट सर्किट झालं लायब्ररीमध्ये आणि म्हणून आग लागली. पण तुम्हाला खरं सांगू का, मी एक गोष्ट नोटीस केली. जेव्हा तुम्ही मला वाचवायला आगीत आला होता ना तेव्हा मला पुस्तकांचा वास येत होता, जणू कुणीतरी पुस्तकांवरती रॉकेल ओतले असं.
पण मी जरा अनकॉन्शियस होते, त्यामुळे मी जास्त लक्ष दिलं नाही. आता मला हे कळत नाहीये हा माझा भास होता का खरंच रॉकेलचा वास येत होता. आणि हे ऐकून पार्थला खूप मोठा धक्का बसतो, शॉक बसतो. काव्या बोलते, देशमुख काय झालं, तुम्हाला शॉक का बसला? तेव्हा पार्थ बोलतो, काव्या अहो मला सुद्धा रॉकेलचा वास आला. मी विचार केला मलाच फक्त वास येतोय, पण तुम्हाला सुद्धा आला. याचा अर्थ तिथे खरंच कोणीतरी रॉकेल ओतलं होतं. आणि मला त्या पुस्तकांमध्ये काही पुस्तकं ओली सुद्धा दिसत होतीत. याचा अर्थ थोड्या पुस्तकांवरती रॉकेल टाकून त्यांना जाळण्यात आलं होतं. तेव्हा काव्या बोलते, मिस्टर देशमुख तुमच्या लक्षात येते का, हा सगळा अपघात नाहीये, हा ॲक्सिडेंट नाहीये, कुणीतरी प्री प्लॅनिंग करून रचलेला घाणेरडा डाव आहे. आणि हे जेणे कुणी केलंय ना त्याला मी सोडणार नाही, त्याला तर मी शोधून काढणारच, कारण त्याला माहीत नाहीये की त्याने कोणाशी गाठ घेतली येते. मी काव्या आहे, मी I A student आहे आणि मी काय करू शकते ना याचा कोणालाच अंदाज नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज जर तुम्हाला काही झालं असतं तर मी कधीच स्वतःला माफ केलं नसतं, पण आता त्या माणसाला मी सोडणार नाही. खरा सूत्रधार कोण आहे आणि ज्याने कुणी हे केलंय ना त्याला मी शोधून काढणार, it's my promise, असं म्हणतच ती पार्थला वचन देते. काव्या आता पार्थला बोलते, पार्थ तुम्ही आराम करा, मी आहे बाहेर, आलेच, असं म्हणतच ती पार्थच्या डोक्यावरून हात फिरवते प्रेमाने आणि बाहेर निघून येते. आणि नंदिनीला बोलते, ताई मी चाललीये, मी जरा पोलीस स्टेशनमध्ये चाललीये, माझं एक महत्त्वाचं काम आहे. आणि हे सगळं ऐकून खूप मोठा धक्का बसतो सगळ्यांना. नंदिनी बोलते, काव्या अगं काय झालं, तू पोलीस स्टेशनमध्ये काय चाललीयस, सगळं ठीक तर आहे ना? तेव्हा काव्या बोलते, नाही ताई काहीच ठीक नाहीये आणि मला तर असं वाटतंय, मला शंभर टक्के खात्री आहे हे जे काही घडलंय ना लायब्ररीमध्ये तो अपघात नाहीये, हे सगळं कुणीतरी घडून आणलंय मुद्दाम. आणि हे सगळं ऐकून तर रम्या वसवत्याची चांगलीच टरकते, कारण त्या विचार करतात ही जर पोलिसात गेली तर सगळं प्रकरण आमच्यावरती शेकू शकतं. वसवत्या बोलते, काव्या आता उगाच कशाला नाटकी करतेयस, पार्थ वाचलाय ना, मग हे पोलीस प्रकरण तू स्वतःहून का ओढून घेतेयस? तू जर एफ आय आर केलीस तर पोलीस काही शांत बसणार नाहीत, ते सारखे सारखे घरात येणार, लांबड लागणार. आणि महाराष्ट्र पोलीस कशी आहे तुला चांगलंच माहिती आहे, त्यांच्या हाती काहीच लागणार नाही, उलट त्या उलट आपल्याला फक्त तारखाच मिळणार. पण काव्या ही काव्य असते, ती काही वसवत्यांचं ऐकत नाही. ती बोलते, बघा मला जे करायचंय ते मी करणार, मी कोणाचं ऐकणार नाहीये, असं म्हणतच ती तर राट पोलीस स्टेशन गाठते. इन्स्पेक्टर बोलतात, बोला तुम्हाला काय तक्रार नोंदवायची आहे का? काव्या बोलते, हो, तुम्हाला माहीतच असेल इथे जवळच शांतिनिकेतन अकॅडमी आहे आणि त्याच्याच लायब्ररीला काल आग लागली होती, पण मला असं वाटतंय ते शॉर्ट सर्किट नाहीये, कोणीतरी मुद्दामहून आग लावली आहे. तेव्हा इन्स्पेक्टर बोलतात, ठीक आहे तुम्ही तुमची एफ आय आर नोंद करा आणि तुम्हाला असं का वाटतंय हे सुद्धा त्या एफ आय आरमध्ये मेन्शन करा, आम्ही या सगळ्या गोष्टींची तपशील घेऊ आणि काय ते खरं असेल ते तुमच्यासमोर आणू. काव्या ठीक आहे बोलते, तिकडून निघून जाते. तर आता दुसऱ्या दिवशी आपण पाहतो तर काय सगळेच हॉस्पिटलच्या कॉरिडॉर एरियामध्ये बसलेले असतात, कारण पार्थला डिस्चार्ज मिळणार असतो आणि तेवढ्यातच समोरून पोलीस येतात चक्क भास्करला घेऊन. आणि भास्करला बघून सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. काव्या बोलते, काय भास्कर काकाने हे सगळं घडून आणलंय?
तेव्हा पोलीस बोलतात, हो. विक्रम बोलतो, मला तर हे सगळं पटतच नाहीये, बॉस असं काहीतरी करू शकतात ते, पण तुम्हाला कसं कळालं या सगळ्याच्या मागे भास्कर आहे म्हणून? तेव्हा इन्स्पेक्टर बोलतात, काल तुमची सून आली होती आणि त्यांनी एफ आय आर नोंदवली आहे. त्यानंतर आम्ही आमची तपशील करायला सुरुवात केली आमच्या परीने आणि त्यामुळे आम्ही सुरुवात लायब्ररीपासूनच केली. लायब्ररीचा C C T V footage check केला आणि त्यामध्ये आम्हाला जाणवलं की एक माणूस आलाय आणि त्यानेच तिथे रॉकेल ओतलं होतं, पुस्तकं जाळली होती, त्यामुळेच लायब्ररीला आग लागली. आणि मग काय आम्ही त्या माणसापर्यंत पोहोचलो. त्याला विचारलं की हे सगळं तू कोणाच्या सांगण्यावरून केलंस? तेव्हा तो माणूस म्हणाला की हे सगळं मी माझ्या मनाने नाही केलेलं, मला तर फक्त पैसे दिले देण्यात आलेत हे सगळं करण्याचे. आणि अशा प्रकारे त्या माणसाने भास्करचं नाव घेतलं आणि मग काय आम्ही यांना लगेच अटक केली. विक्रमला तर इतका राग आलेला असतो, तो भास्करचं थोबाड फोडतो आणि बोलतो, सर तुमची लायकी नाहीये, मी तुम्हाला सर सर म्हणालो, मला वाटलं होतं तुम्ही आमचे चांगले बॉस आहात, पण तुम्ही तर माझ्या मुलाचा घात केला, तुम्ही तर सर म्हणण्याच्या सुद्धा लायकीचे नाही आहात. इन्स्पेक्टर यांना घेऊन जा, हा माणूस माझ्या पार्थच्या जीवावरती उठलाय, याला मोठ्यातली मोठी शिक्षा द्या, हा बाहेर येता कामा नये. तेव्हा भास्कर बोलतो, विक्रम मला माफ कर, हे सगळं मी स्वतःच्या डोक्याने नाही केलेलं, हे सगळं करणारा तुमच्याच घरातला घरभेदी आहे. आणि हे ऐकून तर सगळ्यांना खूप मोठा शॉक बसतो. काव्या बोलते, काय आमच्या घरातला? तेव्हा भास्कर बोलतो, हो हो, हे सगळं मी वसुंधराच्या सांगण्यावरून केलंय, वसुंधरानेच मला सांगितलं होतं काव्याच्या लायब्ररीमध्ये आग लावायला, कारण तिला काव्याने पार्थला वेगळं करायचं होतं, तिच्या सांगण्यावरून मी हे सगळं केलं. आणि त्यांनी फक्त पार्थ आणि काव्याचा संसार उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न नाही केलेला, जीवा आणि नंदिनीचा संसार सुद्धा उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला. नंदिनी, खरं तर या सगळ्यामध्ये जीवाची काही एक चूक नाहीये, कारण जीवाला फसवायला मला वसुंधराने सांगितलं होतं, हे सगळं आमचं प्लॅनिंग होतं. जीवाला मुद्दाम टोमणे मारायचं प्लॅनिंग, त्याला मुद्दाम जॉब करायला लावायचं प्लॅनिंग, हे सगळं या दोघींचं होतं. आनंद निवास तुझा वीक पॉईंट आहे हे आम्हाला माहिती होतं, म्हणून आम्ही या सगळ्या प्रकरणामध्ये जीवाला अडकवलं. तेव्हा नंदिनी जोरातच ओरडते, काय? तेव्हा भास्कर बोलतो, होय होय नंदिनी, खरं तर या सगळ्यामध्ये जीवाचा काहीच दोष नाहीये, तो बिचारा अडकला गेलाय आणि त्याला अडकवणारी दुसरी तिसरी कोणीच नसून त्याची सखी आत्या आहे, वसुंधरा आहे. आणि अशा प्रकारे या भास्करने एकाच वेळेस दोन भांडे फोडलेले असतात आणि दोघांचाही संसार वाचवलेला असतो. आणि आता मात्र विक्रम काय निर्णय घेईल, आता तरी तो त्या दोघींना पोलिसांच्या ताब्यात देईल का, हे सगळं बघणं इंटरेस्टिंग ठरेल.